नमस्कार श्रोते हो, Sumangal Creationsमध्ये आपले हार्दिक स्वागत. लग्नानंतर मी आज पहिल्यांदाच माहेरी आले होते. आई दारात वाटच पाहत होती. पोळीचा तुकडा माझ्यावरून ओवाळून टाकून मगच तिने मला आत येऊ दिलं. मी आजीला नमस्कार करून बसतेच आहे तो आई पाणी घेऊन आली. अगं मी घेतलं असतं. अगं आता तू माहेरवाशीण आहेस. आई असं म्हणताच मी, आई आणि आजी एकमेकींकडे पाहून हसलो. हसता हसता आमच्या डोळ्यात नकळत पाणी आलं. मला खात्री आहे माझ्याप्रमाणे त्या दोघीही त्यावेळी भूतकाळात हरवल्या होत्या. मी लहान होते तेव्हाची गोष्ट. आमच्या घरी दरवर्षी आत्या सुट्टीला 4 दिवस राहायला यायची. मला ती खूप आवडायचं, कारण आत्या माझे खूप लाड करायची, खूप मज्जा असायची ती आली की. ती येण्याआधी तिचं पत्र यायचं. आजी कितीतरी वेळा ते वाचायची, मलाही वाचायला लावायची. मग आईची गडबड सुरू व्हायची. भाजणी, लाडू, चिवडा, चकली, लोणचं, चटण्या असं काय काय ती करत असायची. आजीच्या सूचना चालू असायच्या. आत्याला आणायला बाबा स्टेशनवर जायचे. आई पोळीचा तुकडा ओवाळून टाकून आत्याला घरात घ्यायची. मग नुसती मज्जा. आई आत्याला एकही काम करू द्यायची नाही, पाणीसुद्धा हातात द्यायची. आत्या काही करते म्हणाली की म्हणायची, राहू द्या हो, 4 दिवस माहेरवाशीण आलात, आराम करा, मग आहेच की नेहमी काम. जेवायला रोज छान छान असायचं, आत्याच्या आवडीचं. आत्या जायच्या आदल्या दिवशी बाबा आईला पैसे द्यायचे. मग संध्याकाळी आजी म्हणायची, साडी घेऊन येताना बांगड्या भरून या गं तिघीही. त्या दोघी छान छान काचेच्या बांगड्या भरायच्या. मला मात्र कसली तरी एकच मोठी बांगडी घालायच्या. यावर्षी मी हट्टाने भोकड पसरलं हिरव्या बांगड्यांसाठी. आत्याने सांगितलं तेव्हा आईनं घेतल्या. त्याचा आवाज मला खूप आवडायचा. घरी आल्यावर मी आत्यासारखी आजीला नमस्कार केला. अगं माझं सोनं असं म्हणत आजीनी मला जवळ घेऊन पापा घेतला. मग आत्या जाताना आईने तिला वाल पापड्या, कुरडया, लोणचं, भाजणी असं खूप काही काही बांधून दिलं. आत्या गेल्यानंतर 1-2 दिवस झाले असतील. मी खेळून आले. आजीजवळ बसत मी आईला पाणी मागितलं तर म्हणाली, उठून घेता येत नाही, आत्याला कसं देतेस? मी पण म्हटलं, आत्या माहेरवाशीण आहे, मग मी पण आहे, दे मला पाणी. फार चुरूचुरू बोलता यायला लागले, घे स्वतः. नाहीच दिलं तिनं पाणी.
एकदा म्हटलं खीर कर, तर म्हणे गुरुवारी करते. बाबांचा उपवास असतो म्हणजे बाबांसाठी करणार, माझ्यासाठी नाहीच. खिचडी कर म्हटलं तर फारच साधी केली. मग मी पण ठरवलं, आपण माहेरवाशीण झाल्याशिवाय आपल्याला काही मिळणार नाही. ठरलं माझं. मग मी पण पत्र लिहिलं आत्यासारखं. फक्त आईवर रागावले होते म्हणून आजीला लिहिलं. ती रूप आजीस म्हणजे काय कोण जाणे. आत्याने लिहिलं म्हणून मी पण लिहिलं, मी येत आहे, बाबांना घ्यायला पाठव. आत्या छोट्याशा पत्रात काय काय लिहायची. कपिलेला गोरा झाला, नारायणाच्या मुलीचे यंदा लग्न आहे, शेतात मूग पेरलाय, खूप काही. आमच्याकडे गाय नव्हती. मग मी काय लिहू? मी विचारात पडले. मग मी लिहिलं, रीटाच्या मांजरीला 3 पिल्लं झाली, बबलूचा टॉमी हरवला आहे, आम्ही खूप शोधला त्याला, बहुतेक पळवून नेला असेल. शेवटी आत्या लिहायची तसं बाकी इकडे सर्व ठीक आहे. मो न ल आ म्हणजे काय मला कळलंच नाही, पण जागाच पुरायची नाही आत्याला. शेवटी लिहिलं आजीची मिनू. आई नसताना मग मी ते पत्र गुपचूप टेबलवर ठेवलं. 2-3 फ्रॉक, टॉवेल असं एका पिशवीत भरलं. ठकीला पण पिशवीत टाकलं. आत्या खाऊ आणायची म्हणून मी 2-3 चॉकलेट घेतली. आईचा रुमाल घेतला आणि मी निघाले. माझ्या शाळेच्या थोडं पुढे बस थांबायच्या. मी बाबांबरोबर आत्याला आणायला जायचे. मी चालत चालत स्टेशनवर गेले. तिथे एक बाक होता, त्याच्यावर बाबांची वाट बघत बसले. खूप वेळ झाला. मग थोडा वेळ ठकीशी खेळले, तरी बाबा आले नाहीत. मला कंटाळा आला. खूप भूक तहान लागली. मी इकडे तिकडे बघत होते, बाबा दिसतोय का? इतक्यात 2 कुत्री एकमेकांच्या मागे भुंकत पळत कुठून तरी आली. ती भांडत होती. ती माझ्या खूप जवळ आली. मी खूप घाबरले. ते पाहून त्यांनी त्यांचं भांडण दिलं सोडून आणि माझ्याकडे बघूनच भुंकायला लागली. मी घाबरून बाकावरून उठून पळायला लागले. मधला दगड मला दिसलाच नाही. मी धपकन पडले. अजून रडायला लागले. कुत्री भुंकत माझ्याकडे येत होती. मग मी जोराने भुंकाट पसरलं. लोकांचं लक्ष माझ्याकडे गेलं. त्यांनी कुत्र्याला हाकललं. एक काकू माझ्याजवळ आल्या. मला जवळ घेत डोळे पुसले. माझ्या गुडघ्याला खरचटलं होतं. बांगड्या फुटून काच लागली होती. त्यांनी पाणी लावलं. खूप झोंबलं मला. मग रुमालाने हात बांधला आणि त्यांच्याकडच्या कापडाने गुडघा बांधला. मी रडतच होते. आजूबाजूला लोक जमा झाली होती. कोणीतरी विचारलं, बरोबर कोण आहे? मी नाही अशी मान हलवली. बाबा येणार होते सांगितलं. त्यातल्या एका काकांनी मला ओळखलं.
तू मास्तरांची मुलगी ना? चल मी सोडतो तुला घरी. मला आता खूप झोप यायला लागली होती. त्यांनी मला सायकलवर बसवलं. मी कधी झोपले मला कळलंच नाही. त्यांच्या सायकलीवरून आईने मला उतरवून कडेवर घेतल्याचं आठवलं. नंतर मी जेव्हा जागी झाले तेव्हा बाबा कपाळावर पाण्याच्या पट्ट्या ठेवत होते. आजीने माझा हात हातात घेतला. आई रडत उभी होती. मला ताप आला होता. मिनू, बरं वाटतंय ना आता? बाबांनी विचारलं. आईने दूध बिस्किट खायला लावून औषध दिलं. मग 4 दिवस माझी खूप मज्जा होती. आई छान छान खायला करून देत होती. माझ्याजवळ बसत होती. 4 दिवसांनी मला बरं वाटलं. मग आजीने मला जवळ घेऊन विचारलं, मिनू कुठे गेली होतीस त्या दिवशी? अगं असं काय करतेस? मी पत्र पाठवलं होतं. कुठे आहे? टेबलावर. तेव्हा आईने पत्र बघितलं. बाबांना का नाही पाठवलं मला आणायला? मी किती वाट पाहिली. अगं पण पत्र तर आत्ता बघितलं मी. तू सापडत नव्हतीस. मालू तुला सगळीकडे शोधून आली. मग रडायला लागली. बाबांनी तुला सगळ्या मैत्रिणींकडे शोधलं. तेवढ्यात तुला घेऊन ते काका आले. मी माहेरवाशीण झाले होते ना, म्हणून मी आत्यासारखी स्टेशनवर गेले होते. अगं पण का? आईने विचारलं. तुझ्याचमुळे. तू मला पाणीसुद्धा नाही दिलं. बोलू नकोस माझ्याशी. मी आईवर रागवले होते. मग आजीला गुपित सांगावं तसं मी आजीला सांगितलं. आजी, हिला खीर कर म्हटलं तर कसली पातळ केली, ते पण बाबांसाठी. आत्याला कशी मस्त घट्ट काजू बदाम घालून करते आणि खिचडी केली तर मला नाही आवडली. आत्याला खिचडी करते तेव्हा कढी करते, कोशिंबीर करते, पापड भाजते, त्याच्याबरोबर शिरा करते. म्हणे माहेरवाशिणीला नुसती खिचडी कशी वाढणार? मी आईची नक्कल केली. आणि आजी नेहमी ना ती पापड गॅसवर भाजते, आत्या आली की कढईत भाजते, मला तोच आवडतो. आजी हसून म्हणाली, अगं कढईत तळतात पापड, तेच ते. माझा राग कायम होता. तेच ते नाही, समजून घे. आई म्हणाली, तू शाळेतल्या बाईंसारखं समजलं का समजून घ्या असं बोलतेस. मी राग व्यक्त केलाच. मला पण आत्यासारखं छान छान हवं होतं, म्हणून मी ठरवलं आपण पण माहेरवाशीण व्हायचं. आईने मला जवळ घेतलं. म्हटली, तू सापडली नसतीस तर मी काय केलं असतं गं मिनू? असं म्हणून रडायला लागली. ती रडत होती म्हणून मला पण रडायला आलं. मालू, आता सापडली ना ती, आता रडू नकोस बरं. आजीने आईला आणि मला दोघींना जवळ घेतलं.
पण तेव्हापासून आई माझ्यासाठी पण छान छान खीर करते, काजू बदाम घालून, आणि हो, पापड भाजत नाही, तळते. आज हे सारं आठवलं, कारण आज मी खरी माहेरवाशीण झाले होते. 4 दिवस आईने खूप लाड केले, काही काम करून दिलं नाही. 4च तर दिवस झाले होते मी हे घर सोडून. तेवढ्यात बाबा 2 पिशव्या भरून सामान घेऊन आले. माझ्या आवडीच्या बहुतेक सगळ्या गोष्टी होत्या त्यात. माझे डोळे का कोण जाणे भरून आले. मी बाबांना मिठी मारली. माझ्यावरचं त्या दोघांचं प्रेम मला जणू नव्याने समजत होतं. त्या क्षणी मला माहेरवाशीण शब्दाचा अर्थ आणि आत्याचं केलेलं कौतुक समजत होतं नव्याने. तर माझ्या समस्त भगिनींनो, ज्यांना आई आहे आणि कौतुक करणारे माहेरचे लोक आहेत, अशा माझ्या सर्व भगिनींना, सख्यांना ही कथा समर्पित. कारण वय काहीही असलं तरी मनाच्या एका कप्प्यात माहेर जपून ठेवतो आपण. धन्यवाद.